मला वाटतं उद्धवजींचं इथे आगमन जे झालेलं आहे आणि त्यांच्या स्वागताचे जे इथे फटाके वाजले ते संपूर्ण महाराष्ट्रात ऐकायला गेलेले. परंपरेनं हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. कोण गेले, कोण पळाले, कोण बिळात लपले, यापेक्षा आज इथे उद्धवजींच्या स्वागताला ठामपणे निष्ठेने उभे आहेत ते खरे शिवसैनिक. आणि ह्याच शिवसैनिकांच्या जोरावर बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आपल्याला आहे त्यापेक्षा पुढे घेऊन जायचं आहे. जिल्हा प्रमुख सदानंद थरवळे, मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या कठीण परिस्थितीमध्ये इकडे शिवसैनिक उभा आहे, एका बाजूला झुंडशाही, एका बाजूला सत्ता, एका बाजूला पोलिसांचा मारा, आणि त्याही परिस्थितीमध्ये आपण सगळे इथे पाय रोवून उभे आहोत. कल्याण डोंबिवली हा लोकसभा मतदारसंघ कोणाची जागीर नाही आहे, ती शिवसेनेचीच ताकद. आणि जेव्हा या निवडणुका होतील तेव्हा आपण दाखवून देऊ की फक्त शुद्ध भगवा झेंडा जिथे फडकलेला असेल, बाकी डुप्लिकेट माल इथे चालणार नाही. माननीय उद्धवजींनी ज्या प्रकारचा एक संघर्ष महाराष्ट्रामध्ये उभा केलेला आहे, आज काय आमच्यावर संकट येत नाही, शिवसेनेवर संकट येत नाही, उद्धवजींवर संकट येत नाहीये. न्याय सुद्धा विकत घेतला जातोय. ज्या शिवसेनेची स्थापना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली पंचावन्न साठ वर्षापूर्वी, त्यावेळेला हे गोधडीत सुद्धा नव्हते, त्यावेळेला हे गोधडीत सुद्धा नव्हते, ते म्हणतात आमची शिवसेना. आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती म्हणते त्यांची शिवसेना.
शिवसेना आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा जोश, हा जोश, हा जोर, ही निष्ठा कुठून आणणार? ही भाड्याने मिळत नाही, ही सच्ची असावी लागते. आणि आज या देसाई गावामध्ये शाखेचं उद्घाटन करताना अत्यंत निर्भयपणे, अत्यंत बेडरपणे आपण सगळ्यांनी दाखवून दिलाय की बाळासाहेब ठाकरेंना अधिकृत असलेली शिवसेना ती हीच आहे आणि हीच राहणार. आपण याच ठामपणानं, निर्धारानं उभे राहा. हा महाराष्ट्र पूर्ण भग-, पूर्ण भगवा झाल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.